मुख्यमंत्र्यांच्या असे कार्यक्रम की ह्या कार्यक्रमाचं का स्वरूप काय आणि कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या अथक प्रयत्नाने आपल्या या डोंबुलीच्या परवेद्वारापाशी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूप पुतल्याचं सत्ताधार केला सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे लाडके हो। माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्मान एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरू पुतळ्याचं अनावरण सोहळा पार पडणार आहेत अनेक डोंबिवलीकर अनेक शिवभक्त या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहणार आहेत कारण डोंबिलीमधील एक आनंदाचा क्षण माझ्या राजाचं ज्यांनी राहित राज्य चांगलं केलं ज्यांनी हिंदुत्वाची दुराव वाहिल्या असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या डोंबिरीच्या प्रवेशद्वारापाशी सोमवारी सायंकाळी सात वाजता साहेबांच्या हस्ते अनावरण होणार आहे